बुधवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी शहरातील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाच्या प्रांगणात सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था संचलित महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय व सह्याद्री युवा मंच सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य तालुकास्तरीय शालेय खो खो स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या स्पर्धांसाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल उदय सांगळे या उपस्थित होत्या. तर या स्पर्धांसाठी सिन्नर तालुक्यातील तीस शाळांमधील सुमारे साडेतीनशे खेळाडूंनी आपला सहभाग नोंदविला. सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था संचलित महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय आणि सह्याद्री युवा मंच सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी महात्मा फुले शैक्षणिक संकुलात भव्य सिन्नर तालुकास्तरीय शालेय खो खो स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. सदरील स्पर्धेसाठी प्रमुख पाहुण्या म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल उदय सांगळे ह्या उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमा पूजन करून श्रीफळ वाढवून स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या स्पर्धांसाठी सेक्रेटरी विष्णुपंत बलक, संस्थेचे पदाधिकारी किरणजी लोणारे, राजेंद्र आंबेकर, सुनील गवळी, कैलास झगडे, संजय लोंढे, माजी नगरसेवक मनोज भगत, सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब आडाव, भाटवाडीचे सरपंच मनोज महात्मे, शंकर उबाळे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धांमध्ये सिन्नर तालुक्यातील तीस शाळांमधील सुमारे साडेतीनशे खेळाडूंनी आपला सहभाग नोंदविला. तसेच शाळेतील क्रीडा शिक्षक देखील उपस्थित होते. सदरील स्पर्धा कार्यक्रमाचे सूत्रसंचलन किरण मिठेसर यांनी केले, तर आभार किरण गवळी यांनी मानले. यावेळी अनेकांनी स्पर्धकांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी मी सर्व खेळाडूंना आव्हान करतो, स्पर्धा होत असताना स्पर्धेला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची काळजी सर्व खेळाडूंनी घेणे महत्त्वाचे आहे. पंचांनी जो निर्णय दिला तो अंतिम निर्णय मानून पंचांचा निर्णय या ठिकाणी आपण स्वीकार करावा आणि स्पर्धा या मोठ्या उत्साहामध्ये पार पाडावा अशी मी सर्व खेळाडूंना विनंती करतो. मित्रांनो, खरं म्हणजे अभ्यासाबरोबरच खेळ हा सुद्धा आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे आणि म्हणून जास्तीत जास्त खेळाडूंनी स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही आता बघताय, खेळाडू म्हटल्यानंतर त्याला आपल्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये एक वेगळं वलय खेळाडूला असतं. माणसाला खेळामुळे पद, प्रतिष्ठा, पैसा हे सर्व मिळत असतं. तुम्ही आता बघताय, प्रो कबड्डी लीग चालू आहे.
क्रिकेटची लीग चालू आहे ठिकठिकाणी आणि याच्यातनं बऱ्याचशा मुलांना भरपूर असा पैसा भेटलेला आहे. नुसता पैसाच नाही तर त्याच्यामुळं चांगल्या नोकरीची सुद्धा संधी खेळाडूंना मिळत असते आणि म्हणून जास्तीत जास्त मुलांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे. अभ्यासाबरोबर खेळ सुद्धा मुलांनी खेळला पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. मी सर्वांना या ठिकाणी स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. जे जिंकतील, शेवटी स्पर्धा म्हटल्यानंतर हार आणि जीत ही चालूच असते. जे जिंकतील त्यांनी जिंकण्याची हवा डोक्यात न जाऊन देता तालुका स्तरावर जो विजय मिळवला त्याच्यापेक्षा जास्त परिश्रम करून जिल्हा स्तरीवर, राज्य स्तरावर आपल्याला कसा यश मिळेल या दृष्टीने प्रयत्न करावे. आणि जे हा जे या स्पर्धेमध्ये ज्यांना हार हार येईल त्यांनी दुःख न मानता अधिक जोमाने या ठिकाणी प्रॅक्टिस करून पुढच्या वर्षी आपण विजयी कसे होऊ या दृष्टीने प्रयत्न करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा सर्व तालुक्यातून आलेल्या संघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
महात्मा फुले विद्यालय त्याचप्रमाणे सह्याद्री युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आज महात्मा फुले विद्यालयामध्ये तालुकास्तरीय खो खो स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. निश्चितपणे ही बाब गौरवास्पद आहे, कारण आपल्या छोट्याशा हायस्कूलमध्ये तालुका लेवलच्या ज्या खो खो स्पर्धा होत आहे, निश्चितपणे ही गोष्ट अतिशय वाखाणण्याजोगी आहे. यासाठी या शाळेमधील जे क्रीडा शिक्षक आहे त्यांनी घेतलेले परिश्रम, त्याचप्रमाणे सह्याद्री युवा मंचाचे अध्यक्ष आदरणीय उदयभाऊ सांगळे यांनी केलेलं सहकार्य, या दोघांच्या सहकार्याने या स्पर्धा निश्चितपणे यशस्वी होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व मान्यवरांचं हे स्वागत करतो. आमचा आम्हाला या शाळेमध्ये बोलवून आमचा मोठा सन्मान केला त्याबद्दल या संस्थेचे ऋण व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
महात्मा फुले विद्यालय आणि सह्याद्री युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने आज तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचं नियोजन येथे करण्यात आलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन आहे. आणि या खे स्पर्धेसाठी संस्थेने जे सहकार्य केलेलं आहे, प्रथमतः संस्थेचे खूप मोठे आभार, तसेच सह्याद्री युवा मंचनेही खूप सहकार्य केलेले आहे, त्यांचेही आभार, सर्व खेळाडूंचेही विशेष आभार आणि जे सगळे शिक्षकवृंद येथे आलेले आहे त्यांनीही खूप मोठी जबाबदारी पार पाडलेली आहे. मी आमच्या सह्याद्री युवा मंच वतीने सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
महात्मा फुले व सह्याद्री युवा मंच या मंच या दोन्ही तालुकास्तरीय खो खो स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. तर जवळपास तालुक्यातले वीस संघ इथे खेळत आहेत.
कोणताही खेळ म्हटला की अ, खेळ खेळायचा असेल तर ते शरीरासाठी एकदम चांगला असतो आणि सगळ्यात आवडतीचा सगळ्यांचा खेळ म्हणजे खो खो. आज हे तालुक्यातनं सर्व मुले या शाळेमध्ये खेळण्यासाठी आले आहेत. त्यांना मी सह्याद्री युवा मंचच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देते. धन्यवाद.
सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था संचलित महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रांगणामध्ये आज तालुकास्तरीय खो खो स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने मी महात्मा फुले विद्यालय व सह्याद्री युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या स्पर्धांचं प्रथमतः मी आलेल्या तालुक्यातील सर्व संघांचं स्वागत करतो. त्यांच्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या खेळाडूंचं, त्याचप्रमाणे त्यांचे प्रशिक्षक जे असतील त्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांना एक निवेदन करतो की आज या स्पर्धा निकोप कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही या दृष्टिकोनातून खेळल्या जाव्यात. त्याचप्रमाणे परी परीक्षकांना पण मी एक विनंती अशी करेल का कुठल्याही प्रकारे वशिलेबाजी हा इथं प्रकार चालणार नाही. त्या प्र प्रमाणात ह्या स्पर्धा घेण्यात याव्या. कुठल्याही संघाने कोणावर गालबोट ठेवता कामा नये या दृष्टिकोनातून या स्पर्धा व्हाव्यात अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि संपूर्ण आलेल्या तालुक्यातील संघांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं वक्तव्य थांबवतो.
अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालेल्या या तालुकास्तरीय शालेय खो खो स्पर्धाच्या यशस्वीतेसाठी आकाश लोणारे, संदीप लोणारे, ऋतिक सुकेनकर, विशाल खडांगळे, दीपाली बलक, कविता गवळी, क्रीडा शिक्षक सोमनाथ काळे, ज्ञानेश्वर नवले, सागर नन्ने आदींसह तालुक्यातील विविध शाळांतील क्रीडा शिक्षक यांनी विशेष प्रयत्न केले आणि स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्या. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.